ये कहानी एक ऐसे शख्स की है जिन्होंने अपनी ज़िंदगी के 19 साल इस देश की सेवा में समर्पित कर दिए और उसके बाद जब वो रिटायर हुए तो भी देश के प्रति एक जाबाज सिपाही के कर्तव्य को नहीं छोड़ा और जुट गए आर्थिक रूप से कमज़ोर युवाओं को आर्मी ज्वाइन करने के लिए ट्रेंड करने में। यही नहीं, इन्होंने अपनी ज़िंदगी में कुछ नया करने की भी कोशिश की और कपड़ों के business में अपना कदम रखा। तो आइए मिलते हैं उनसे और जानते हैं उनके इस शानदार सफ़र के बारे में।
नमस्कार, मी अनंत पाटील, आराध्या टेक्स्टाईल, पाटणेफाटा, चंदगड याचा ऑनर बोलतो आहे. ॲक्च्युली तुम्ही बघितलं आहे की अगोदरच्या स्पीचमध्ये माझं लाईफ जर्नी काय होती आणि काय नाही आहे. आर्मीमधून रिटायर झाल्यानंतर माझ्या डोक्यात आलं की सर्व्हिस करायचं काय business करायचं. मग business करायचं म्हटल्यानंतर कुठला business करायचं? Business मार्केटमध्ये भरपूर आहेत आणि आजकाल कॉम्पिटिशन पण भरपूर आहे. त्याच्यासाठी business कुठला करायचं? मग मी आर्मीमध्ये असताना भरपूर प्रत्येक सुट्टीला यायचो आणि एक बिझनेसबद्दल मी थोडं इन्क्वायरी करायची. त्या इन्क्वायरीमधून प्रत्येक बिझनेसची इन्क्वायरी केली. त्याच्यानंतर शेवटचं स्टडी केली ते कपड्याच्या बिझनेसबद्दल. मग कपड्याच्या बिझनेसबद्दल केल्यानंतर मला असं वाटलं की कपड्याच्या बिझनेसमध्ये आम्ही काहीतरी केलो तर व्यवस्थित होऊ शकतं. त्याच्यासाठी मग मी यूट्यूबवरती व्हिडिओ वगैरे बघितले. सुरतमध्ये मटेरियल किंवा साड्यांचं जे डिपार्टमेंट आहे चांगलं आहे असं ऐकलेलं. मग यूट्यूबवरती सर्च करून बघितल्यानंतर त्याच्यामध्ये अजमेरा फॅशन पण मला डिस्प्ले झाला. मग अजमेरा फॅशन किंवा भरपूर सारे आहेत टेक्स्टाईल सुरतमध्ये. त्याच्यामध्ये माझे एक एकदम जवळचे मित्र आर्मी रिटायर सुभेदारमधून रिटायर झालेत, परशुराम मरुचे म्हणून. मग त्यांचं मला गाईडलाईन्स भेटलं आणि त्यांच्याबरोबर मी सुरतला जाऊन कलेक्शन केलं कपड्याचं. कपड्याचं कलेक्शन करून मी पहिल्यांदा छोटं केलेलं, ह्या शॉपमधलं अर्धं शॉप होतं माझ्याकडं. मग मी त्याच्यामध्ये ग्रोथ हळूहळू केल्यानंतर सुरतमधनं जी व्हरायटी माझ्याकडं अजमेरा फॅशनमधून आली ती इथं लोकांनी घेतल्यानंतर त्यांना परत परत तीच मागणी होती, पण तीच व्हरायटी पाहिजे, तीच क्वालिटी पाहिजे. त्याच्यासाठी परत परत मी मागवत गेलो. मला जागा कमी पडला, मी आणि परत दुकान एक्सटेंड करून आता मोठं शॉप केलेलं आहे. म्हणजे ह्याच्यामध्येच मी पार्टिशन केलेलं होतं, आता सगळं ओपन केलेलं आहे. असं करत करत आज मी एक वर्ष झालेलं नाही आहे, 14 ऑगस्ट 2020ला मी ह्या दुकानचं ओपनिंग केलेलं होतं. आणि आत्ता रिसेंटली एक 4 दिवस झाले तुर्केवाडी ह्या गावामध्ये, इथून एक 5 किलोमीटरवरती आहे पाटणे फाट्यापासून, तिथं मी रिसेंटली एक शॉप चालू केलं इथलं, म्हणजे आराध्या टेक्स्टाईलचं एक ब्रांच नवीन ओपन केलं आहे तुर्केवाडीमध्ये.
हे सगळं म्हणजे जे ग्रोथ झालं आहे, सगळं हे झालं आहे ते अजमेरा फॅशन सुरतच्यामुळं. मी त्यांना धन्यवाद करू इच्छितो. त्यांनी एवढं आमच्यासाठी टायमिंग काढून इथं टीम पाठवली आणि अजमेरा अजय सरांना पण धन्यवाद करतो की एवढ्या आमच्या छोट्या शॉपला जे इथं पाठवून आमचं प्रमोशन करायची इच्छा करतात, प्रमोशन करायचं प्रयत्न करतात, त्याच्यासाठी आणि धन्यवाद करतो. दुसरी गोष्ट म्हटल्यानंतर आपलं जे मराठी माणूस आहे हे म्हणजे जर आर्मी रिटायरमधनं रिटायर झाल्यानंतर मला पैसे भेटले, प्रत्येकाला ते भेटतात, त्या पैशांना मी कुठं तर बँकमध्ये किंवा इकडं तिकडं जर सेफ ठेवून मी त्याचं व्याज घेत बसलो असतो तरी इझिली लाईफ मी आयुष्य माझं काढलो असतो. पण रिस्क हा शब्द मराठी माणूस जरा कमी यूज करतात. मला सांगायचं हे आहे की जर लाईफमध्ये काय तर करायचं असेल तर रिस्क हे घ्यायला पाहिजेत. रिस्क घ्यायला पाहिजेत म्हटल्यानंतर कसं, असं नाही की लाखां करोडोनच एकदम मटेरियल घ्या आणि कपड्याचा business स्टार्ट करा. ज्याची जशी कॅपॅसिटी आहे, 5,000 तर 5,000, 10,000 10,000, असं म्हणत नाही मी डायरेक्ट तुम्ही सुरतला जावा आणि पर्चेसिंग करा. तुम्ही 5,000 किंवा 10,000 ऑनलाईन अजमेरा फॅशनला कनेक्ट व्हा आणि तुम्ही 5,000 तर 5,000मध्ये मटेरियल परचेस करा. त्या 5,000मध्ये तुम्ही घरी आल्यानंतर त्याचं काय मार्केटमध्ये त्याचा रिझल्ट येतो काय नाही बघून नंतर तुम्ही एक्सटेंड करा किंवा नंतर तुम्ही सुरतला जाऊन भेट द्या. मी अजूनपर्यंत जो business केलेला आहे किंवा हे ग्रोथ जे इथपर्यंत झालेलं आहे, मला ह्याच्यामध्ये माझ्या दादाचा, माझ्या भावाचा सपोर्ट आहे, आईचा सपोर्ट आहे, वहिनीचा सपोर्ट आहे आणि सगळ्यात जास्त म्हटल्यानंतर माझ्या बायकोचा सपोर्ट आहे. कारण त्यांच्या सपोर्टमुळेच मी अजूनपर्यंत इथं आलो आहे. कारण काही जरी डिसिजन घ्यायचं असलं तर आम्ही डिस्कस करतो. डिस्कस केल्यानंतर असं निदर्शनाला येतं की त्यांनी म्हणतात, हां तू करणार तर व्यवस्थित करणार, तू कर, मी आहे सपोर्टला, आम्ही आहे सपोर्टला. त्याच्यामुळं मला अजून उत्सुकता वाढते आणि मी काहीतरी म्हणजे पाठीमागं वळून बघत नाही, मी पुढं करत जातो आणि मला त्याच्यामध्ये सक्सेस भेटतं. आणि जे अजमेरा फॅशनला फॅशन आम्हाला सपोर्ट करते किंवा आम्हाला एवढं प्रोत्साहन देऊन आम्हाला एवढं सपोर्ट करते, अनेकदा मी त्यांना धन्यवाद करतो. आणि thank you Ajay sir आणि Ajmera fashion team, thank you, thank you so much.
आज आपने देखी ex army man Anant Patil की कहानी, जिन्होंने अजमेरा फैशन के साथ जुड़कर अपनी जिंदगी में एक नया मुकाम हासिल किया। ठीक इसी तरह हर साल सैकड़ों लोग अजमेरा फैशन के साथ जुड़कर अपनी जिंदगी में कामयाबी की ओर कदम बढ़ाते हैं। तो आप भी कीजिए खुद के business की शुरुआत अजमेरा फैशन के साथ।